राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 4 तारखेला पौर्णिमेला ज्यांना बगलामुखीला यायचे त्यांनी कृपया संपर्क साधावा. फोन चालू आहे आज. आज काय विषय नाही. आपल्या क्राईम चॅनलमध्ये आतापर्यंत 800च्या आसपास स्टोऱ्या झाल्या असतील, पण अशा प्रकारची स्टोरी मला सांगावं लागेल हे आपल्या स्वप्नात बी नव्हतं. पण कसं आहे, जी घडलंय आणि जी सत्य आहे त्याची पोलीस स्टेशनला नोंद आहे, ती तुमच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे आणि ते माझं काम आहे. विषय गंभीर आहे, शारद मामा खंबीर आहे, तुम्ही काळजी करू नका. बदललेली नावं. आर्या आंधळे, बाई पुण्यातली बाई, म्हणजे अशी बाई आहे की अशी बाई जन्माला येऊच नाही, अशी बाई आहे, तुम्हाला सांगतो. आता ही सापडली काय त्याच्या कचाट्यात, पण तिला तिच्या दोषारोप सिद्ध होऊन तिला सजा मिळेल असं मला काय वाटत नाही भाऊ, आणि मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे. ही आर्या आंधळे, हिचं राहणीमान जाकपाक. हा जाकपाक म्हणजे 5000शिवाय साडी घालायची नाही. हा, त्याच्यावर 3000चा ब्लाऊज पीस, मखमल, गोरीपान बोरातली आळेवणी बाई, लिपस्टिक लावलेली डाळिंबी कलरची. हा, कुठल्याही पुरुषाला जवळून गेली तरी सेंटचा वास. बघा ही जे कसं आहे ध्यानात ठेवा, सावध राहा बुवा. आणि मग ती जर बोलायला लागली तर इतकं गोड बोलायची, रिस्पेक्टफुल बोलायची. हा, टार्गेट एकच तिचं, पुढच्याला लुटणे आणि त्याच्याकडून माल डिला करणे, अशी आहे. तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये सावध बुवा. कोल्हापूरचा गडी आहे, बाई पुण्यातली आणि गडी कोल्हापूरचा. कोल्हापूरची राणी, सॉरी पुण्याची राणी, कोल्हापूरचा राजा. मिलना हो जरुरी तो तुळजापूर में आजा. शेख गेले कशाला, देवाचं दर्शन केलं आपलं जगदंबेचं तुळजापूरला. कोणाची कोणाला काय ओळख नव्हता, ओळखच नव्हती कोणाची. कोल्हापूरचा गडी आहे, सचिन नाव ठेवू आपण, काय हरकत नाही. आता त्यो गडी चांगला 26-27चा तरणा बांड पोऱ्या, पण घरी पत्नी आहे, एक मुलगी आहे, सुखी प्रपंच आहे. हा तुळजापूरच्या आईला गेला, ही तिकडे गेली, एकमेकाची ओळख झाली तिथं, तिथं तुळजापूरच्या पटांगणात ओळख झाली. तुम्ही कुठले काय. बऱ्याच वेळा गड्याला बाईकडे आकर्षित होतो, म्हणजे ठीक आहे बा चांगले मॅडम. म्हणले मॅडम तुम्ही कोण? ही जी आर्या आंधळे म्हणले मी वकील आहे आणि हायकोर्टाची, हलकं सांगतच नाहीत, काही वकील विकील नव्हती, मी हायकोर्टाची वकील आहेत. मंत्र्या संत्र्यांच्या PA बरोबर माझं उठणं बसणं असतं, अनेक ओळखी, अनेक केस हँडल करते मी. तुमच्या काय नोकरीचा विषय, तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर मी सॉल्व्ह करते 0 मिनिटात, असं तसं. तुमचं पर्सनॅलिटी मला फार आवडली बरं का.
आता लोकांचं असं आहे, जिथं सापट दिसन तिथं पाचट ठोकायचं काम करतात लोक. इतकी सरळ साधी दुनिया नाही ध्यानात ठेवा. हा, आता ये तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. एक ब्राह्मणाची मुलगी मला म्हणली, वडील वेडेत, आई लक्ष देत नाही, आई जीव लावित नाही, लहानाची मोठी हॉस्टेलमध्ये झाले, वय वर्ष 27, 8-9 हजारात कवर काम करू, मला माझा जोडीदार निवडण्यात, लग्न करण्यात तुम्ही मदत करा. म्हणलं करतो बा, मला जातीभीतीचं काय घेणं देणं नाही, पण मला नवरदेव चांगला असा, सरकारी नोकरी, मला सरकारी नोकरी राहिली नाही आता. हां, तिच्या लग्नाचा खर्च सुद्धा मला सगळा करावा लागेल. मुलगी सुंदर सुशील चांगली आहे, प्रत्यक्ष तिथं जाऊन बघितल्यावर कळण अजून कशी आहे, असा विषय. मी सुद्धा लई एका एक विश्वास टाकत नाही लोकांच्या, पण तिला मी एक आयडिया सांगितली. म्हणलं मी साकेटाला साकेट मानणारा माणूस आहे, तुझं लग्न माझ्याकडून जुळायचं जर असेल तर शक्यतो तू ब्राह्मण आहे ना, ब्राह्मणाचीच कर, ह्या मताचा मी. काही वादबीद लफडी मारामारी होत नाही तो. हा, आपापल्या जातीत लग्न करावं असं माझं वैयक्तिक मत आहे, काय टेन्शन राहत नाही. चालते म्हणले तुम्ही म्हणता ना तसं. मग आता ब्राह्मणाचं कोण स्थळ असेल तर मला पाठवा व्हॉट्सअपला, असा विषय. ती म्हणली मला STमध्ये एक माणूस भेटला होता, ती ब्राह्मणाची मुलगी, 70-72चा, निम्मे अर्धे खसाकले होते दात, निम्मे अर्धे राहिले होते, बोलकं झालं फार, बोलायला की जीभ दाताच्या फटीतून बाहेर निघायची थोडी, उच्चार स्पष्ट येत नव्हते, का वय झालं होतं. तिच्या शेजारी ही बसली, त्यांनी काही स्पर्श वगैरे केला नाही, पण फार हरामी प्रकारचा माणूस होता. ती म्हणली, त्यांनी बॅगेतून बिस्किट पुडा काढला, ती गोल बिस्किट, त्यात थोडं बदामाचा किस्सा असतो काय म्हणतात काय त्याला, तो काढला, गुड डे बाळा एक तरी खा, एक तरी खा. म्हणलं कशाला कुणी रस्त्यात एसटीत दिलेलं खायचं नाही का, हे चुकीचं आहे. म्हणलं ही असं हे करतात, आणि तू पुण्याला ये, मी पुण्यालाच असतो, मी त्या नोकरी सोय करतो, आपण एकत्र राहतो, असं तसं. धाडस कसं होतं लोकांचं बघा. आता ती पोरगी शांत गरीब, ती गडबडली, पण ती जर एखादी रणरागिणी असती तर 2-3 सँडल टाकला असतं त्याला तिथं त्यांना ठेवा. हा असा विषय असतो. मग ती थोडी गा भरली, पाटकुनी उतारली, आणि तू फार सुंदर दिसते आणि दुनियादारी, ती मला मुलीने सगळं सांगितलं. म्हणलं बरं झालं ती विषय सोडून. तर अशा बऱ्याच वेळा गुंगीचं औषध देऊन किंवा काहीतरी खायला घेऊन मुली नेल्या जात्यात, वेश्या विक्रीसाठी विकल्या जात्यात. हा तुम्हाला सांगतो आतलं जग असंच आहे. काही मुली जर ते कोणाची कसं रॅकेट असेल त्याप्रमाणे परदेशात सुद्धा विकतात. हा ती तेलाची विहिरी कुठं असतात, कुवेत, सौदी, तिकडं सुद्धा, दुबई, इकडं सुद्धा मुली विकल्या जातात, महिला विकल्या जातात. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही किती महिला गायब, किती मुली गायब झाल्यात महाराष्ट्राने अख्ख्या भारतात पकडा, तो म्हणजे रेकॉर्ड काढा, अजून मिसिंग घेत. त्याच्यामुळं जीवन जगताना सावध राहायचं बुवा लेकी बाळांनी, असा विषय.
ही जी आर्य आंधळे म्हणली मी वकील आहे, हायकोर्टाची वकील आहे, असं तसं बरोबर पाडली, मला तुमचं घर पाहायचं आहे, मला शेती फार आवडते, मला घर फार आवडतं, मला ग्रामीण जीवन फार आवडतं. आता पाठीमागं नदी आहे, हिरवळ आहे, स्वच्छ हवा आहे, मध्ये आधी कावळं कोकत्यात, चांगलं चांगलं आहे, असं मला लय आवडतं. मग आता आपले मराठी माणसाचं कसं आहे, चला ना तुमचं पाय लागला आमच्या घराला तर चांगलंच आहे, चला असं तसं. नेली घरी. शिनी त्या सचिनच्या आर्यनी सचिनच्या बायकोशी चांगल्या प्रकारचं म्हणजे हे केलं, संबंध केलं, संबंध ठेवलं. म्हणजे कसं चांगलं बोलून चालून ही ती काय गिफ्ट द्यायची, ती लय श्रीमंत आहे असं दाखवायची, गिफ्ट 500च्या आतल्याच ध्यानात ठेवा, साडी घ्यायची हे ते. त्यांनी साडी चोळी केली. घरी गेल्यावर ड्रायव्हर, तिच्याकडं कार होती, ड्रायव्हर होता त्या आर्य आंधळीकडं. त्या सचिनला म्हणले मग चला मोटरसायकलवरून आपण तुमचं शेती दाखवा. आता नाही कसं म्हणता येईल, बरं चला बुवा, घरी आल्या पाहुण्याला आपण नाही का विचारपूस करतोच ना. बसवली गाडी, शनी गाडी जशी चालू केली, आता गावाकडं रस्ता असा असा असतात खड्डं खुड्डं, ती काय डांबरी का तवा का सिमेंट रोड आहे का, शिनी पार तुम्हाला सांगतो चिकटून बसली त्याला. आता गाड्याचं बी कसं असतं, स्त्रियांना 6 सेंट असला तरी गड्यांना साई दुने 12 सेंट असतो. म्हणजे त्यांना असं वाटलं आईला थोडं चुकतंयच काय, शी ब्रेक मारला उगा बाई पुढे ती दडक मारती, नको त्या अवयव दाबले जात्यात, गड्याला अशा गुदगुल्या होत्यात. ही गोष्ट खरी असली, ही काय भानगड आहे बा, ही तर नातं लावते भावाचं, एवढी चिकटून का बसली. मग ती थोडं आता ते सचिन जे आहे ना हा थोडासा म्हणजे संस्कारी म्हणायला हरकत नाही. ती काय असं बोकडावणी तुसतुस करणारं अजिबात नव्हतं, किंवा त्याचं जीव त्याच्या बायको होता, प्रपंचवायक माणूस होता आणि दुनिया खराब निघाली, ती थोडं सावध भूमिका झाली त्याची. शो पार टाकीव चढला, पार बाईला अख्खं शीट मोकळं सोडून दिलं, पुढं सरक पुढं सरक, पार असे हात झाले त्याचे हँडल धरताना. बाई काय आटपाय तयार नाही भाऊ, बाई पुढंच. बाईला म्हणलं अवघडच आहे. पण त्यावेळी त्याला नियतीने सिग्नल दिला होता, त्यांना ठेवून पोरगा हुशार होता, सावध होता. मग तो म्हणला ठीक आहे, ते दाखवली शेती, हे आपलं ऊस आहे, असं आहे तसं आहे. आले परत घरी. तुम्ही ग्रामीण भागातली माणसं फार लाजता, जग कसं असं बिनधास्त जगायचं आहे, म्हणजे रंगारंग जग आहे, तसं तसं तुम्ही रिलॅक्स वागत जा. तुम्ही मला फार आवडला असं, मला आवडलो आणि मी आवडणं माझ्या बायकोला गरजेचं आहे, तुला काय कारण आहे बा आवडायचं. त्यांची बोलण्याची पद्धत मोकळं लागलं बोलणं झालं. तिथून घरी आली, परत ती पुण्याला आली, तिथं कोल्हापूरला राहिला. 2 दिवसाला फोन त्याच्या बायकोला, हॅलो बरं चालले का ताई, असं तसं, आमच्या भावाचं काय चाललंय, मी त्यांना आता भाऊच मानलेलं आहे, मी त्यांना गुरुभाऊ मानलेलं आहे, असं तसं. ह्यांना बी काय डावट यायचे असं चांगले बा हाय एखाद्याची आपल्या काही संबंध नसला तरी माणूस माणसापाशी जातोच की शेवटी, चांगले माणसं आहे. काही महिने निघून गेले, 2-3 महिन्याचा कालावधी निघून गेला. ती बाई परत आली.
आली तर आली, STने आली. कोल्हापूरला उतारली, म्हणले मला न्यायला बा. शेवग्याला न्यायला घरी आली, पोरांना खायला आणलं सगळं व्यवस्थित. तिथून म्हणले मला सोडवा STला. आता ह्या सचिनरावनी परत मोटरसायकलवर बसवली तिला, ST स्टँडला आणली. जशी ती ST स्टँडला आली तशी मला म्हणली मला बाथरूमला जायचे. मला आता बाई माणूस आहे, ते काय आता सार्वजनिक CCTV आहे, कॉन्स्टेबल उभा आहे बस स्टेशनला, काय अडचण नाही, म्हणजे एवढं माणूस घाबरत नाही. जावं. ती गेल्यावानी केली आणि डोकून परत हे म्हणले प्रचंड गाहणे दुर्गंधी, माझ्यासारखी स्टँडर्ड बाई इथं बाथरूम करीत नाही म्हणले, बाथरूम वापरीत नाही. म्हणलं मग आता काय करायचं? म्हणलं मग काय उघड्यावर जाता का कुठं? उघड्यावर तर अजिबातच बसत नाही म्हणली. मला लॉजवर घेऊन चला, तिथलचं बाथरूम मी वापरणार 5 मिनटं आणि परत माघारी येणार. आता ह्याला वाटलं आता कसं आहे, आता असेच माणूस गुताडा होतो आणि माणूस बाहेर पडल्यावर 1000-2000 खिशात असतातच ना, म्हणजे पैसे तर जवळ असावात, काय अडचण येते. तर चला मग म्हणला काय आता, त्याला रिक्वेस्ट केली, म्हणलं 5-10 मिनटं बात ही देतो तर लॉज दे. ते आता बात कशी असतात लॉजवाले तुम्हाला माहिती. हा, त्यांचा उद्योग फक्त पैसे, डोक्याला ताण नाही लय. एखादा संबंध असला तर तो म्हणतो, आणि बऱ्याच वेळा मालक नसतो लॉजवर, मॅनेजर असतो. नाही म्हणलं असं नाही करता येत आम्हाला, तुम्हाला एंट्री दाखवावं लागेल, हे दाखवावं लागेल. आणि त्यांचं बरोबर आहे कायदेशीर, कुणी कुणाला मारलं काय केलं मॅटर झाल्यावर काय करायचं, कायद्याची बाजू असते. मग त्यांनी रीतसर एंट्री केली, ती बाई आत गेली बाथरूमला, म्हणजे तुम्ही रूममध्ये बसा. ती रूममध्ये बसलं, ती आत गेली, 5-10 मिनिटांनी बाहेर आली. जशी ती बाहेर आली ना, ह्या आपला त्या खाट्यावर, खाटच म्हणतोय, बेडवर बसल्याला बाहेर आली की मारली ना मिठी याला डायरेक्ट, ह्या सचिनला मिठी मारल्यावर. आता ज्या पुरुषाच्या डोक्यात काय रंगारंग कार्यक्रम नसतो का, अचानक आघात झाल्यावर पुरुष हा नेहमी रिवर्स टाकतो, त्यांना ठेवा. हा ते तुसतुसचा न OTT विषय वेगळा राहतो, ते ऑल टाईम टाईट असतात तयार, त्यांचा विषय वेगळा. पण बऱ्याच वेळा संस्कारी पुरुष ज्याचं प्रपंचात मन गुंतलंय, ज्याचं लेकराबाळात मन आहे ना, तो सावध होतो. आणि तसं पण पुरुषाच्या डोक्यात एक असतं, तुम्हाला सांगतो की महिलांना माहीत नाही की कुठे बी असा जर योग तुझा घडावा, असा जर विषय जर आला तर कंडोम गरजेचा असतो. कारण आता जर एड्स कमी झाला असला तर एड्स पूर्ण नाहीसा झालेला नाही जगात, ध्यानात ठेवा. रिस्क पुरुष घेत नाही आज, हे लक्षात आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे पुरुष अजिबात. कारण 5 मिनिटाची मजा आणि ते हाडबी शरीर बिरीर असं वाळून जाणार, फार खतरनाक. एड्स झाला, एड्स झाला, त्या बायकोला होणार लाख लफडी. त्याच्यापेक्षा आपलं सेफ बरं ही पुरुषाचं पहिलं डोक्यात असतं. मग ती कुणी का असा हिरोईन का असा नाही एखादी असं.
मिठी मारल्याच्या पुढे यांनी तर पाटकुनीच बाहेर टाकलं. म्हणलं हे काय करता, हे चुकीचं आहे म्हणला, आणि मी त्यातला नाही, लक्षात घ्या काय. आणि आपले जर रिलेशन म्हणजे संबंध ठेकवायचे असतील चांगले तर हे असले उद्योग मला माझ्या बापाने शिकवलेलं नाहीत. चला बा बाहेर. ती निघालं बा बाहेर. बाहेर निघालं की ही बी बाम ठेवणे बाहेर निघाली. अहो सिटीमध्ये हे कॅज्युअल किरकोळ गोष्ट झाली आहे, असं काही नाही. ते अमेरिकन संस्कृती बरं का ही, पुणे मुंबई पिंपरी चिंचवड बॉस खाली बायका घालणारे लोक आहेत. तुम्हाला सांगतो, मला लय फोन असतात, इतके बेकार लोक बिघडल्यात. पण प्रमोशन दे, त्रास देऊ नको, बायको स्वतःची बॉस खाली, अशी नालायक लोकंसुद्धा ह्या जगात आहेत. आणि बाहेर निघताना इनशर्ट, चकाचक दाढी, इथं काळं केलेलं गाडी, आणि तीही गाडी बऱ्याचदा वॅगनार असते, ध्यानात ठेवा. हां, ते चालले बोंबलं थंडा इकडं तिकडं, पिंटू जेवला खान हे कुरकुरे खान दुनिया खा. तू वागतोय कसा हे महत्वाचं आहे, आणि तुझ्या पुढची पिढी कशी झालं मला येईल हे तू सांगू शकत नाही. वाटलं झालं समाजाचं. ह्या घटनेमध्ये ती गेली बा, एसटीत बसून दिली, गेली पुण्याला. झालं महिना दोन महिन्याचा अजून कालावधी गेला. तिने याला बोलून घेतला पुण्याला. म्हणली अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि तुम्हाला एक कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आहे, तुम्ही या, तुम्हाला काम द्यायचं आहे, या तुम्ही. हा गेला, एकटाच गेला आणि तिथं चुकला. बाईची मोडच जर अशा प्रकारची असन, बाईची वागणूक जर अशा प्रकारची असेल तर त्यांनी रिस्क घ्यायला नव्हती पाहिजे. नेत्याने सुचवलं होतं एकदा दोनदा, क्लिक झालं नाही, गडी गेला, चुकला. गेल्यानंतर एका 1 BHKमध्ये हा त्याला लॉक केला. त्याला गुंगीचं औषध संध्याकाळचं दिलं गेलं, कॅमेरा चालू केला गेला. त्या बाईने त्या पुरुषावर अत्याचार केला, on the record video shooting. हा, त्या गुंगीत याला कळलं नाही. हा झालं बा यांचं रंगारंग तर झाला. सकाळच्या पारी हे झालं सहावात. एकदा दोनदा 2 ते 3 दिवस ती बाई त्याच्या वरून बसून अत्याचार करत होती असं समजा. आता एवढा विषय एवढा संपल्यावर तिची बोलण्याची भाषाच बदलली. ती काय म्हणे, तू चाललंय तसं चलून दे, नाही तर माझ्याकडे इतरही मार्ग आहेत, मी काही करू शकते. हा, आईला म्हणलं गुतलो गड्या, आता आता लेकरा बाळा जाणं इथून सुटका गरजेची आहे. मी तू माझ्या अत्याचार केला अशी केस करू शकते किंवा हे व्हिडिओ रेकॉर्डिंग. हा, 2 लाख रुपये दे बा. ते यायला मला आताच अवघड झालं अजून 2. पण ते डोक्यात होतं काही करून हे प्रकरण मिटवायचं, गपचीप बसायचं, लय वाळवा करायची नाही, कारण आपलं कोण ऐकन असा विषय होता.
त्यांनी देतो म्हणला, पण पैशाचे बंदोबस्त करायला मला घरी जावं लागेल. देतो म्हणलं, देतो. आता तुझा माझा व्हिडिओ आहे, मी काही करणार आहे का? त्यांनी डोकं बरोबर चालवलं, पण त्याला तिच्यात म्हणजे त्या कैदेतून सुटका आधी पाहिजे होती. हा, तिथं ती काय होऊ शकलं असतं त्याच्याबरोबर. तिथून गेला गेला, बायकोला सगळा विषय सांगितला, असं झालं, ती बाई बेकार निघाली, असं झालं तसं झालं. ती म्हणली थांबायचं कशाला मग, आपण जिथं घटना घडली तिथं जाऊन त्यांनी कोथरूड पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दाखल केली. पोलिसांनी ची कामगिरी या बाबतीत अत्यंत कौतुकास्पद आहे. गंभीर स्वरूपाचा गुन्हे असल्याने, म्हणजे बघा इथून पाठीमागं महिलांचे अत्याचार होते, आता काळ असा चालू झाला आहे महिला पुरुषांच्या अत्याचार करायला लागल्यात बुवा. आता कमीत कमी आता तरी पुरुष आयोगाची स्थापना व्हावी, अशा जर घटना समोर आल्या तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. हा, आता मला कधी कधी असं वाटतं की ज्याच्या बायका प्रामाणिक आहेत, ज्याच्या बायका सत्वशील आहेत, ज्याच्या बायका सती सावित्रीसारखे आहेत, त्यांचाच प्रपंच होईल, तेच नवरे जगतील, आणि ज्याची बायको बिघडली ते नवरे मरून जातील. मरून जातील म्हणजे मारले जातील. हा, किंवा बायको सोडून गेल्यानंतर कसं हे का, म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये लग्नाला आपण लग्न करताना जर विचारतो ना पुरुषाला की बाबा तू कमावतो किती, शेती आहे का, बंगला आहे का, कार आहे का, सरकारी नोकरी आहे का, पुरुषांनी स्वतःला लग्नासाठी तयार करताना ध्यानात ठेवा, सगळ्यात प्रथम स्वयंपाक येणं गरजेचं आहे. आता इथून पुढच्या काळात जरी बायको निघून गेली तरी त्याला चपाती लाटता आली पाहिजे, भाजी कशी करता आली पाहिजे. हा, ही आता ही बदलावं लागेल काळानुसार. हा, कारण गॅरंटीच राहिली नाही कोण टिकन आणि कोण जाईल. हा, कारण ती येतानीच बॉम्ब घेऊन येते, आणि बॉम्ब येते कशाला, हा देतो साखरपुड्यात नवा कोरा मोबाईल फ्री. ओके, वाटोळं झालं त्या मोबाईलमुळं. तक्रार दाखल केल्यावर त्या महिलेला त्वरित अटक केली. काही सामाजिक संघटना त्याच्या कार्यकर्त्यांनी ते हे नसतं का माहिती आणि ह्याचा कायदा, त्याच्या अंतर्गत माहिती RTR माहिती मागवली. काय विषय म्हणली ती कुठली वकील बिकील काय नाही. बरं ठीक आहे. काहींचा असाही आरोप झाला की ह्या महिलेचे काही पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा असे संबंधित की मिलबाटकी खाऊ, असा पण आरोप झाला. पण त्याला अजून काही कायदेशीर पुष्टी मिळालेली नाही. मग ती आपण फक्त अफवा धरून चालू. पण जे कसं निघालंय बघा, तुम्हाला कुणी बी आकडा टाकला, लेडीजने टाकला, एकाएकी फसवू नका, ध्यानात ठेवा. नाही तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची स्टोरी मी सांगितल्याशिवाय राहणार नाही, असा विषय. त्यामुळे ह्या जगात, भयानक जगात आणि एवढे माणसाच्या रूपात लेडीज असो नाही तर गडी असो, नरराक्षस घुमत असताना, ते फिरत असताना त्यांच्या जबड्यात तुम्ही सापडणार पाहिजे, एवढी काळजी घेतली ना तरी लय झालं राजाओ. रामकृष्ण हरी माऊली.